दगड आणि गादी याविषयी स्वामींची महिमा. बाबा सबनीस नावाचे एक स्वामी महाराजांचे एक भक्त होते. त्यांचे मेव्हणे पुराणिक बुवा होते. ते पुराण सांगत. पुराण सांगता सांगता स्वामी महाराजांवर टीका करीत. स्वामी महाराज पूर्वी कांबळ्यावर झोपत. बाबासाहेब सबनीसांनी महाराजांना एक गादी भेट दिली. तेव्हापासून स्वामी महाराज गादीवर झोपत. पुराणिक बुवांना हे माहीत होते. त्यामुळे एकदा पुराण सांगता सांगता ते म्हणाले, संन्याशी लोकांना झोपायला मऊ मऊ गादी कशाला लागते? स्वामी महाराज पुराण ऐकत होते, पण तेव्हा ते काही बोलले नाहीत. नंतर एकदा पुराणिक बुवांना घेऊन स्वामी कडब गावाच्या डोंगरावर गेले. थंडीचे दिवस होते. रात्र सुरू झाली. थंडगार वारे वाहत होते. पुराणिक बुवा थंडीने कुडकुडू लागले. स्वामी महाराज मात्र त्यांची मजा पाहू लागले. ते स्वतः एका दगडावर झोपले. त्यांच्या अंगावर पुरेसे कपडेही नव्हते. थंडीचा जोर वाढत होता. ती थंडी पुराणिक बुवांना सहन होईना. शेवटी ते स्वामींना म्हणाले, महाराज, थंडी सहन होत नाही. स्वामी समर्थ हसू लागले आणि म्हणाले, काय पुराणिक बुवा, कशी आहे आमची मऊ मऊ गादी? दगडाकडे बोट दाखवून त्यांनी विचारले. पुराणिक बुवांना आपली चूक कळाली. स्वामींवर आपण टीका केली त्याचे उत्तर समर्थांनी कृतीने दिले, हे पुराणिक बुवांनी ओळखले. त्यांनी स्वामींचे पाय धरले, त्यांची क्षमा मागितली.